श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. दिनांक 14 जुलै 2023 म्हणजे मागच्याच वर्षी वेळ होती दुपारी 2:30 वाजायची आणि अखंड जगाचं एका गोष्टीकडे लक्ष लागून राहिलेलं ते म्हणजे या दिवशी दुपारी 2:30 वाजता आपल्या भारत देशाने इस्रोच्या मार्फत चंद्रयान हे चंद्रावरती पाठवलं आणि ते चंद्रयान चंद्रावरती पाठवत असताना आपण मीडियाच्या माध्यमातून सगळीकडून बघितलं असेल की साक्षात श्री स्वामी समर्थ महाराजांनी दर्शन दिलं. ते चंद्रयान अवकाशामध्ये झेपवत असताना बाजूलाच एक स्वामींची मोठी प्रतिमा सगळ्यांना बघायला मिळाली, ती कॅमेऱ्यामध्येही कैद झाली. तो व्हिडिओ सगळ्यांनी बऱ्यापैकी लोकांनी बघितलेला आहे. तर याच्यामध्ये बऱ्याच जे भक्तगण आहेत, जे श्रद्धाळू लोक आहेत, त्यांचं असं मत आहे की या चंद्रयानाला साक्षात श्री स्वामी समर्थ महाराजांनी स्वतः उपस्थित राहून आशीर्वाद दिला, म्हणून हे चंद्रयान चंद्रावरती पोहोचलं, अगदी सुखरूप पोहोचलं, कुठलाही दगाफटका झाला नाही. परंतु नाण्याला जशा दोन बाजू असतात तशी दुसरीही बाजू आपण आता बघूया. काही लोकांचं मत असं होतं की हे स्वामी समर्थ महाराज वगैरे काही नव्हते, ही होती एखाद्या बाजूच्या एखाद्या वस्तूची असलेली सावली. तर असू द्या, तीही त्यांची बाजू आपण खरी धरूयात. परंतु याच्याही पलीकडे जाऊन श्री स्वामी समर्थ महाराज आणि ते चंद्रयान यामधला एक वेगळा संबंध आज मी त्या संबंधाचा उलगडा करणार आहे. तर सगळ्यांना विनंती, जर कोणी नवीन असाल आणि पहिल्यांदाच मला बघत असाल तर लगेच आपले चॅनल सबस्क्राईब करून घ्या आणि हे जे मी आता गुपित उलगडणार आहे हे गुपित सर्वत्र अगदी सगळ्या स्वामी भक्तांपर्यंत पोहोचवायची तुमची जबाबदारी, सांगायची माझी जबाबदारी. त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि जे जे स्वामी भक्त तुमच्या कॉन्टॅक्टमध्ये असतील त्यांना हा व्हिडिओ अवश्य 100% पाठवा. तर चला आता मी तुम्हाला सांगायला सुरुवात करतो. श्री स्वामी समर्थ महाराज हे अक्कलकोटमध्ये 22 वर्षे वास्तव्यास होते. परंतु अक्कलकोटमध्ये स्वामी महाराज आले कुठून, त्याच्या अगोदर स्वामी नेमके होते कुठे, तर त्याच्या अगोदर 12 वर्ष स्वामी होते मंगळवेढ्यामध्ये. आणि मंगळवेढा हे गाव साधारणतः अक्कलकोटपासून आहे 90 किलोमीटर अंतरावरती. आणि इथून आता जो मी व्हिडिओ बनवतोय इथून तो मंगळवेढा आहे साधारणतः 35 ते 40 किलोमीटर अंतरावरती. तर अक्कलकोटला स्वामी महाराज जायच्या अगोदर 12 वर्षे स्वामी होते मंगळवेढ्यामध्ये. आणि त्यावेळी स्वामींचा एक सेवेकरी होता, बाबाजी जोशी. स्वामींवरती निखळ श्रद्धा, नियत शुद्ध आणि अशी पवित्र श्रद्धा स्वामीवरती होती की स्वामीसुद्धा ते आपल्या भक्तावरती अगदी खुश होते.
तर आता ही स्टोरी मी तुम्हाला नेमकी का सांगतोय, तर चंद्रयान जे भारतानं चंद्रावरती पाठवलं त्याचा स्वामी समर्थ महाराजांचा नेमका यामागचा ताळमेळ काय, नेमका यामागचा संबंध तो स्पष्ट करून आज मी तुम्हाला सांगणार आहे. त्याच्यामुळं ही स्टोरी आता तुम्हाला सांगावी लागत आहे. तर स्वामी समर्थ महाराज 12 वर्षे मंगळवेढ्याला होते. मंगळवेढ्याला असताना बाबाजी जोशी म्हणून स्वामींची एक सेवेकरी झालं. 12 वर्षे उलटल्यानंतर, 12 वर्षे पूर्ण झाल्यानंतर स्वामी महाराज गेले अक्कलकोटला, मंगळवेढ्यावरून अक्कलकोटला. आणि मंडळी एक गोष्ट ध्यानात घ्या, स्वामी महाराज हे अक्कलकोटला गेल्यानंतर बाबाजी जोशी होते ते अत्यंत बेचैन झाले. त्यांनी ठरवलं की नेहमी नियमित स्वामींना भेटायला जायचं आणि दर पौर्णिमेला तो व्यक्ती, तो स्वामींचा एक सच्चा सेवेकरी दर पौर्णिमेला मंगळवेढ्यावरून अक्कलकोटला चालत स्वामीरायांच्या भेटीला जायचा, स्वामींच्या दर्शनाला जायचा. आणि बघा मंडळी, मंगळवेढा ते अक्कलकोट हे अंतर आहे 90 किलोमीटर आणि 90 किलोमीटर एवढं अंतर पार करून तो एक सेवेकरी आपल्या देवाला, आपल्या स्वामीरायाला भेटायला जायचा. तर आता तुम्ही म्हणाल ही दुसरी स्टोरी का सांगायला लागला, चंद्रयान आणि स्वामी याबद्दलचा संबंध तू का नक्की सांगत नाहीस? तर थांबा, आता लगेच तुम्हाला सांगतो. तर चंद्रयान 3 हे जे मागील वर्षी चंद्रावरती पाठवण्यात आलं, त्या चंद्रयान 3चे जे पार्ट आहेत ते अशा व्यक्तीने बनवले की जो व्यक्ती आता जे मी तुम्हाला सांगितले, आता ज्या व्यक्तीचा मी उल्लेख केला स्वामी सेवेकऱ्याचा, त्यांचं नाव आहे बाबाजी जोशी. त्या बाबाजी जोशीचे जे वंशावळ आहेत तर त्यांचे एक वंशज आहेत आनंद कृष्णा जोशी, आनंद कृष्णाजी जोशी. तर या आनंद जोशींनी त्या चंद्रयान 3 चे जे पार्ट आहे ते पार्ट बनवण्याचं काम केलेलं आहे. आता तुम्हाला नेमका चंद्रयान 3 जे सुखरूप चंद्रावरती पोहोचलं त्याचा आणि स्वामीरायांचा संबंध समजलेला असेल की स्वामींचे जे मंगळवेढ्यामध्ये असणारे सेवेकरी होते बाबाजी जोशी यांची जे पुढच्या पिढीमधले हे आहेत आनंद जोशी, साधारणतः 5वी ते 6वी पिढी असेल, तर त्यांनी या चंद्रयान 3चे पार्ट बनवले आणि ते चंद्रयान अखंड जगाला बघायला मिळालं की ते चंद्रयान सुखरूपपणे चंद्रावरती पोहोचलं. तर मंडळी, कधी मी योगायोगाने मंगळवेढ्याला गेलोच आणि त्या आनंद जोशी सरांची जर भेट झाली तर नक्की चॅनलच्या माध्यमातून तुमची आणि त्यांची भेट घालून 100% देईन. धन्यवाद मंडळी सगळ्यांना. आता भेटूया पुढच्या एखाद्या नवीन व्हिडिओसोबत लवकरच. तोपर्यंत सगळ्यांचा निरोप घेतो. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.